आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात महायुतीच्या माजी महापौर आणि नगरसेवकांच्या शिष्टमंडळाची महापालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांच्यासोबत बैठक. नागरी समस्यांवर तातडीने उपाययोजना करा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. कोल्हापूर शहरातील विविध नागरी समस्या आणि प्रशासनातील प्रलंबित विषयांवर तातडीने निर्णय घेण्यासाठी महायुतीच्या माजी महापौर आणि नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन चर्चा केली. या बैठकीत LBT बंद करणे, शहरातील स्ट्रीटलाईट समस्या, रस्त्याची दुरावस्था, महानगरपालिकेतील रिक्त पदे भरणे, शिक्षकांच्या आश्वासित श्रेणी संदर्भातील प्रश्न, प्रोव्हिडंट फंडातील दिरंगाई यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. शिष्टमंडळाने प्रशासनाला तातडीने ठोस निर्णय घेण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. LBT बंद करण्याबाबत प्रशासनाने राज्य सरकारच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी. मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमसाठी आवश्यक निधी मंजूर करावा. HP oil gas कंपनीमार्फत शहरातील रहिवाशांना भूमिगत पाईपद्वारे घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक गॅस पुरवठा करण्याच्या योजनांचा विभागनिहाय आढावा घ्यावा. स्ट्रीटलाईट व्यवस्थापन एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड EECL कंपनीकडून होत असलेल्या दिरंगाईवर कार्यवाही करण्यात यावी. 2005 नंतर महानगरपालिकेच्या सेवेत रुजू झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रोव्हिडंट फंडाची रक्कम केंद्र व राज्य शासनाच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेत गुंतवण्यास होत असलेल्या विलंबामुळे होणारे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे. महानगरपालिका आस्थापनेतील अत्यावश्यक रिक्त पदे वर्ग 1 ते वर्ग 4 तातडीने भरण्यात यावीत. महानगरपालिकेतील कनिष्ठ अभियंत्यांनी सेवा पूर्ण 5 वर्ष झाल्यास त्यांना शाखा अभियंता पदाचा दर्जा मिळावा. याबाबत स्थायी समिती व महासभेने पूर्वीच ठराव मंजूर केला असूनही कार्यवाही होत नसल्याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. महानगरपालिका शिक्षकांना आश्वासित श्रेणी व उत्पादन ग्रॅज्युटी रक्कम दिली जात नसल्यामुळे शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायावर तातडीने निर्णय घ्यावा.
शहरातील रस्त्याची दुरावस्था आणि दुरुस्तीच्या कामाचा संथ वेग यावर तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात. कचरा व्यवस्थापन आणि चॅनल सफाईतील त्रुटी दूर करून स्वच्छतेसाठी ठोस पावले उचलावीत. या बैठकीस माजी नगरसेवक सत्यजित उर्फ नाना शिवाजीराव कदम यांनी पुढाकार घेत शिष्टमंडळाचे नेतृत्व केले. यावेळी माजी महापौर सुनील कदम, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, नंदू मोरे, सीमा कदम, अर्चना पगार, कविता माने, निलेश देसाई, राजसिंह शेळके, अजित मोरे, भाग्यश्री शेटके यांच्यासह शशिकांत भालकर, सचिन मोहिते, शैलेश पाटील, अभय चौगले, अवधूत भाटे, सचिन कुलकर्णी, वैभव माने, रुपेश अडुलकर, राजू पगार आणि महायुतीचे इतर माजी नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीच्या शिष्टमंडळाने प्रशासनाने तातडीने या समस्यावर ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा शहराच्या हितासाठी आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. कोल्हापूरच्या नागरी विकासासाठी महायुतीने नेहमीप्रमाणे भक्कम पाठपुरावा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.